Madhya Pradesh आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील mailgad हा बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव डोंगरी किल्ला आहे. mailgad जायचे असेल तर सर्वात पहिले जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा या ठिकाणी पोहोचावे लागते. तिथून किल्ला आठ किलोमीटर अंतरावर आहे. सध्या स्थितीत गडावरचा एकच बुरुज सुस्थितीत आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या प्रवासी, व्यापारी व राजे महाराजांच्या मुक्कामासाठी एक ठाणे म्हणून या किल्ल्याचा उपयोग होत होता. सोळाव्या शतकात हा किल्ला हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात होता. छत्रपती shivaji महाराज आग्र्याहून औरंगजेबाच्या तावडीतून निसटून वेषांतर करून रायगडवर परत जाताना बऱ्हाणपूरवरून मैलगडवर आले होते. अचलपूरचे नवाब, हैदराबादचे निजाम, नागपूरचे भोसले, नंतर इंग्रज अशी राजवट किल्ल्याने पाहिली.